बोला भाई लोक, थांब थांब, मला बोलू द्या. भाई लोक, साहिलच्या घरी आता उतरलेलो आहे. आमचा कल्लू कालिया बघा, कल्लू कालिया, हाय बोल.
गुड आफ्टरनून भाई लोक और भाई लोक के नाम आने हुए बहन लोक. विषय कसा आहे, आज विषय आहे साहिलकडे जायचं आहे, साहिलचा मंडळाचा गणपती बघायला. आणि तुम्हाला साहिल माहितीच असेल, माझ्या लाईफचा पहिला ब्लॉग नाही का, पपलू पागल आठवला असेल तुम्हाला, तर मी तिकडेच चाललो आहे. तर आपण तिकडे जाऊया आणि अजून पब्लिक आपलं सगळं जुडणार आहे, तर मचवूया. चला आता तिकडे जाऊन भेटूया आपण. अरे अरे तुमचा गुन्हा नाही, तुम्हाला गुन्हा नाही करत आहे. फोन केला त्याला?
अरे भाई,
फोन केला त्याला?
हा केला ना मग येतो म्हणजे तो कुठे आहे?
फोन केला का त्याला? काय बोलला तो? कुठे येतो?
कुठेतरी हाय यार,
विद्यार्थी स्टेशनलाच येणार ना तो.
गोडाऊनला गोडाऊनला आहे.
आहे कुठे म्हणजे? गोडाऊनला.
त्याला मी तर
अरे काय अरे काय झालाय तो?
मी तिकीट नाही काढ.
तिकीट नाही काढली म्हणून
मग जाऊन दे ना, तुम्हाला काय माहिती मी कुठे काढले. <laughs> हे बघ, ही आपली होणारी बायको आहे
ते
आणि ती संग आलेली आहे. हिला काम पिऊन हप्त्यावरात पाठवतो. हे बघ,
हे बोलून घे, नंतर आमच्या सोबतच येणार आहे, लक्षात ठेव.
यायचं ते नंतर. जाऊन दे भाई लोक, आता गाडी पकडतोय. गाडी पकडल्यावरती
काय करतोय यार हे, बंद कर.
<laughs> मग तुम्हाला फेमस नाही व्हायचंय?
नाही व्हायचंय.
नको, तुम्हाला कट करून टाकेल मी. हिने गुटखा खाल्लाय बघ कसा इथून. <laughs>
काय बी हा, काय बी, काय बी हा.
अरे मग मी खरंच ब्लॉग काढतोय, मी टाकणारच आहे म्हणून तर काढतोय मी. घाबरते म्हणलं ते काय लग्नाचे फोटो दाखवणार पाऊल झाले लग्नाचे. <laughs> जाऊन दे, जातो आता विद्यार्थी स्टेशनला, मग भेटते मला. भाई लोक थांब थांब, मला बोलू द्या. भाई लोक साहिलच्या घरी आता उतरलेलो आहे.
नाही मी तर आता बोलली,
आमचा कल्लू कालिया बघा, कल्लू कालिया हाय बोल.
एसके एसके नाही रे, एसके
हसकी कसा कल्लू कालिया, पपलू पागल.
चल चल
आता उतरलेलो आहे. हे बा बायको दाखव, जोडीने पाय पडणार की नाही? पडणार की नाही?
जोडीने पाय पडायचं नाही.
हा जोडीने. अरे यार कलर सेम आहे तुमचा. भाई जाऊन दे आता. हा काय बोलला?
ए बाबा ते बंद कर ना आता.
कसं बंद करू? <laughs> मेन रेकॉर्डिंग आहे. काय बोलला?
काकी रे
हा काय बघ ना कसा काय बोलतो, सगळं माझंच आहे,
कोणाचा घालून आला हे सगळं?
चल आता एवढाच वरती आहे
माझंच आहे सगळं. काय ते ऍप्स आहेत, ऍपलचे आहेत,
कसले ऍपल.
ऍपलचे.
हा
हा बघ, खरंच बघ, प्राइस काय घ्यायची तुला दाखवतो. मला पण घ्या.
लिफ्ट बिफ्ट दाखव रे बाबा देवा. हे राम माता.
इकडे हा हे नवीन पॅनल लागलाय ओटीचा.
किती फ्लोअर जायचं आपल्याला? हा अजून?
हा माझा फ्लोर. ही स्क्रीन आहे 1 आणि 2, आता काय 3.
हा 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 27 कसा काय?
सरप्राईज सरप्राईज बोलला.
आवाज ऐकायला येत नाही ना याच्यात.
आणि हा कॅमेरा आहे.
हा अजून
चार आहे, चार बल्ब फक्त एकही टाकलाय, एकच टाकलाय.
हा, अरे यार बास करा ना किती.
अच्छा, कोणाला घ्यायचं असेल तर प्लीज साहिलला कॉन्टॅक्ट करा.
आणि हे कलर करायचा इकडे लाल पान, काय बोलतात लाल पान.
हा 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 लाल पान.
हा,
हा अजून नववा फ्लोअर आलेला आहे.
इकडे ह्या थुकना मना आहे, don't speed.
हा पान तुकना मना आहे.
हे ना 9व्या फ्लोअरला हा.
भाई लोक आता लिफ्ट नाही, साहिलच्या इकडे आलेलो आहे. चपला बिपला काढायला का नाही?
नाही नाही नाही, असंच जायचं बाप्पा बाप्पा
असं कसं येणार बाप्पा, चपला काढताय ना? काढा चपला काढा, इथे दाखव. तुला फेमस करायचंय मला, बाकी कोणाला नाही.
अरे यार,
आता आलेलो आहे बाप्पाच्या इथे. हे लाइटिंग बिटिंग लाव ना जरा, बिझी बिझी. काय बोललीस?
अरे हा, हे यांच्या घरचा हा गणपती बाप्पा आहे.
नाही, सर्वांचा बिल्डिंगचा अख्ख्या 4 जणांचा आहे तो.
सर्वांचा नाही, चार
लाईट नाही का अशी? हा रे साहिल, लाईट तर लाव.
नाही, ते मेन पॅसेज आहे. आम्ही लोक फक्त हे
ही लाईट तर लाव इकडचे दिसायला तर ते.
हे बघ, आता मला हा दिसला बघा.
नाही थांबा, थोड्याच वेळामध्ये लुक दाखवतो तुम्हाला गणपती
हॅलो,
एक्सक्यूज मी,
बाप्पाचा.
हो तुला काय कॉल बिल केलेला काय
काय एक्सक्यूज मी?
पाया पडायला आलोय
हा आता आलाय.
हो केलेला काय?
थांबा थांबा दाखवतो. हा I know, पाया पडायला आलोय मी.
अरे तुला दिशाने कसं
आम्ही, दिसतच नाही
इथे कसं दिसणार?
सांगितलं होतं आपल्याला जायचंय म्हणून.
इथं, नाही दिसत आहे यार.
मग कसं दिसणार? हे काय बघते का माझं
मुद्दाम करतो का?
काय वे?
फायर फायर.
मुद्दाम केलंस का तू? अगं तुला माहिती होतं ना आज आपल्याला यायचंय साईच्या घरी.
ए घरात चला, घरात बोलवते, चला ना.
हा थांब ना एक मिनिट, तुम्हाला बाप्पाचा लुक दाखवतो.
तू येतोयस का? आम्ही थांबतो मग.
मी पण येते, मी पण येते,
चालेल चल. हा
हे बघा, हिला पण बघा.
मी पण येते
हो हाय.
हे सिद्धी, हे रिद्धी आहे ना. चला आता जाऊन दे, आता
साईच्या घरात.
साहिल
गणपती दाखवले, आता साहिलच्या घरी जातो.
मला बोलायचं.
येऊ काय? जाऊन दे, आता घरी आलेलो.
बस बस, एवढी कामं नको करू.
थांबा, बाकीचं आता दाखवतो नंतर तुम्हाला. बोल चांगली बुद्धी दे आणि साहिलच नवरा होऊ दे, बाकी कोण नको,
सेटिंग लावते.
साहिलच हवा.
अरे पूजा मांडला
<laughs>
ए दीक्षाचा ना काढते आता, फोन घेऊन आले मी एवढा.
बापरे, हे बघ फोटोग्राफर त्या साईडून जा फोटो काढायला,
नाही येते ना ह्याची, तू या साईडून ही लाईट येते ते यार पप्पांच्या.
मग बंद कर.
त्याला सांग ना.
हे साहिल एक लाईट कमजोर करून टाक. चल
अरे साईड हो तरी म्हणा रे.
सारा का गर्दी आहे रे बहुत. काय कर रहा है तू?
आलाय ना.
असे अरे असं कधी काढतात का फोटो?
धर ना काढ, नाही धर, धर ना, तू काढच.
तिला विचारलं, तुला नाही बोललो मी.
पोस्ट नको करा उगाच.
काय नाही होणार, कोण नाही काय बघणार, तूच बघणार आहे.
मस्ती नाही करणार.
ए ऐक ना, एक
हा इकडे बघ, इकडे.
हा
मागूनच काढते.
आमचा साहिल फोटोग्राफर.
मी फक्त अशीच उभी राहील. मी काय करू?
काय नको करू तू.
इकडे ना मित्र,
मी कसा इकडे येऊ?
मी इकडे ये ना.
नाहीतर बाजूला बस.
अरे
असं ती मागून नाही का फोटो काढ
हा मला नाही येत तो.
तसा ना कसं काढणार?
येतो यार साई.
हे घे पकड, मी काढतो, पकड पकड, मी काय काढतोय, काढतो.
मला यायला लागेल. हे जरा.
शेवटी गेला तुमचा ब्लॉगर.
कट नको करू आधी सायकल दे मला.
अरे तू चांगला आहे ब्लॉगर. अरे गाईस, हा मित्र हा काय घातलं त्यांनी बघा, टोपी.
ड्रेसिंग
हे बाई फोटो काढलेला. हा
बाकी साहिल कसा आहेस तू?
कडक नाही काढला.
काय सांगू, लय रिश्वत आहे काले पण ते त्याच्यात पण घाण केलं.
हा
उद्या पूजा तर उद्या पूजाला नाही येणार सांगतात ते लोक.
हे असे आडवे तिडवे नाही करायचे. असा आडवे तिडवे ब्लॉग बनवतात का? फोटो दाखव, फोटो कसे काढले दाखव अगोदर.
सगळे फोटो काढले तू.
फोटो दाखव कसे काढले. पासवर्ड नाही माहिती ना.
पासवर्ड सांगणार पण नाही.
मला पाहिजे पण नाही.
ओ बाप रे, कॉन्व्हर्सेशन.
याला बोला. हो, तू गेली ना तिकडे बघ दिया पण ते दिसलं काय.
हे माझा फोटो.
अव्वा सरी
आधी
काय वसारी
वसरी नाही बोलणार, अव्वा सरी.
साईडला हो,
कर्नाटक कर्नाटक.
आम्हाला कळती, तुम्हाला नाही कळत. हे घ्या, वन साइड फोटोशूट चाललेला आहे. गोरी गोरी आली.
माझा
ते पकड, मेरे को पैर पडने दे. ती काढ माझा.
अरे यार
हाँ,
अरे असाच काढ ना, उभा काढ ना, मी पाय पडतोय बाहेर.
काय रे,
मिथिल, आता तू गेलायस का पाया पडायला?
ध्यान से देखिए,
वा वा वा,
हा हा काय नाही घेतलंय.
इन्होंने क्या लिया है हाथ में, बताओ भाई.
हे मोदक चोरा, हे मोदक चोर लिया इसने,
मोदक
<laughs> मोदक चोर लिया है.
हे मोदक
पाय पडून देऊ.
सुपारी खाने का नहीं रहता है वो भगवान के लिए.
मोदक चोर. अरे अरे
पूरा बैंड हो जाओ.
ब्लॉग मध्ये सक्सेसफुल होऊ दे बिचाराला देवा,
लवकर भेटू दे.
गणपती बाप्पा
लवकर भेटू दे.
मोरया.
मोरया.
बस झालं, चला आता.
बस चला. आज झोपली, आज टीचिंग बघ.
कसं आहे ड्रेसिंग? ठीक तर आहे मी.
चल रे चल, घरात चल.
हा माझा फोटो काढायचा आहे.
हे आपला चौघांचा पण काढूया. दीक्षा इकडे, आपला चौघांचा काढूया इकडे.
हा इथे काढायचा आहे. हा काढायचा आहे.
खाली काढू ना उजेडा,
कसा खाली काढणार? उजेडात गणपती बाप्पा एडिट करून लावायचा का?
मग असं काय तिथं जाऊन इथं जाऊन असं काढायचं
हा
हा काढू शकतो.
एक काम कर, तू बाजूला बस.
मी बाजू.
हा हा आधी तुमचा फोटो काढणार.
हा?
काय इकडे
2 मिनिटं थांब ना.
मी नाही काढत, मी आधीच बोलतोय, मी नाही काढत आहे.
हलकीच येते. हॅलो.
हा.
अजून रिया नाही काढत.
आलो आलो, थांब 2 मिनिटं. हा, 2 मिनिटं थांब, आलो.
ब्लॉग बंद कर ना यार.
कशाला ह्यालाच तर ब्लॉग बनतात.
ब्लॉग चालू यार, चालू.
ठीक आहे, सोड ना, चल ना.
ए लाजली, ऐ लाजली. ए तुम्ही सिद्धी रिद्धी ना, हे गणपती
लाजली नाही तर बंद कर यार.
सिद्धी रिद्धी नाही, निशान
बाप्पा.
अरे काय करतोय तू?
दीक्षा.
काढतोय का व्लॉग बनवतोय?
तर तू काढ ना, काढ.
ए या ना, फोटो काढ. मिथिल, बंद कर ना 2 मिनिटं यार.
काढतोय ना तो, तुमचे काढतोय.
अरे आपल्या सगळ्यांचे काढायचे खाली.
सगळ्यांचा पण काढायचा.
हा मग चल काढू फोटो, चल.
त्यापेक्षा या आपल्या दोघींचा काढ.
बंद कर आता.
ए, आमच्या दोघींचा काढ, सोड.
हा काय काढ फोटो काढ.
ते बघ कसा येतोय.
झाले का कपडे ठेवून?
अरे तू काय
हा ठेव ठेव ठेव.
अरे
चल जायचं, चला चला, बाय, टाटा बाय, चला चला घरी.
बाय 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 बाय.
चप्पल घाला.
चप्पल कुठे काढले ते पण नाही.
ए चोरतोय मोदक चोर, मोदक चोर. चला बाय बाय गणपती बाप्पा. चला दे. हे सुन ना,
पाहिजे?
हे सुन ना, मेरे को आपके गणपति बाप्पा के वीडियो भेज पूरा, नहीं तो छोड़ मैं निकलता है अभी.
अबे आयफोननी बनवला तू बघ आता, एडिटिंग बघ. आज युट्यूबला तुला सोडणार.
मेरे को कौन भेजेगा? अबे मेरे को सिंगल वीडियो कौन भेजेगा?
लवकर आहे, नंतर बोलू आपण.
सिंगल वीडियो कौन?
ते मारत रेस तू.
अब हा कॅमेरा आहे माझा पण रेकॉर्ड करतो.
हा एकच गणपती असतो ना?
अरे मेरे को भेजेगा कौन व्हिडिओ पर? अरे तुला तर पहिला घेणार मी.
नाश्ता जेवण काय नाही.
अरे मी येतोय ना रिटर्न. अरे
नाही भेटणार आता, डायरेक्ट 6 वाजता जेवण.
काय काय जेवण?
अरे त्याला जेवण दे.
सहाला नाश्ता करतात, तू जेवण करतोयस. आता इथून कुठे जायचं ते बोला मला.
6 एक नंबर गणपती.
एक नंबर.
साकी नाका.
तिकडे 8 वाजता जाणार.
माझं काय, मी येईल कपडे मला रात मला सोडणार विकोयला तू?
नाही ना, रात्री आहे ना, घरी आहे ना माझ्या.
हा चल फिर, हा चल ना फिर. चल भाई लोक, आता भाई आपलं काम देतो. भाई लोक गणपती बघून झालेला आहे. हे मंडळाचं नाव काय बोलला तू? मंडळाचं गणपतीचं नाव काय बोलला? मंडळाचं मागच्या मला सांगितलेलं
श्री विघ्नहर्ता मित्र मंडळ.
श्री विघ्नहर्ता मित्र मंडळ. आपल्या सालभाऊ अध्यक्ष आहे त्याचा. नाही तू काय बोलला? सचिव काय बोलला तू? तू काय बोललेला? लढाईचा कार्यकर्ता.
तुम लोग डायरेक्ट घाटकोपर मारता का टाइम नहीं जाता है? बोला.
भाई लोक आता चाललेलो आहे,
नाही नाही, ट्रेननी जातो बाबा.
बोला डायरेक्ट, नाही तर बुक करतो.
चालले ते लोक, ते नाही जाणार. अरे पैसा घेतो रे, काम पे सब लोग.
बुक करू काय? बोल लवकर.
हा
बुक करतो मग.
बुक करतोय, ए बुक करतोय.
नको नको.
थोडा विचारतो. अरे आले.
हे ते बंद कर ना.
कशाला बंद करू मी? ए बोल ना निसा काहीतरी.
काय बोल.
ऍड्रेस सांग तुला सांग.
हे नको नको करू.
तुला परत चालत चालत ये ना.
जाऊन दे आता, यांना घरी पाठवायचं काम चाललंय आणि मी चाललोय साहिल सोबत. साहिल कुठे चाललोय आपण?
अबे तू बंद कर.
अरे बंद कर ना, आपण फोटो काढायचे.
बोल बोल, कुठे चाललोय, कुठे चाललोय बोल.
अरे आपला चौघांचा फोटो तर काढू यार, बंद कर ना.
मग काढू ना. माझी डार्लिंग आहे, माझी डार्लिंग आहे.
यार हे फोटो काढ इकडे.
जाऊन दे, जाऊन दे, फोटो काढतोय, चल फोटो काढतोय. काढ फोटो काढ.
ते खात.
ए आला का नीट फोटो? परत काढ.
माझं नाही आला चांगला.
तुझा काय, तुझा फक्त माझ्यासोबत चांगला दिसणार,
मला पण, तरी पण माझा पण चांगला यायला पाहिजे ना.
तुझा फक्त माझ्यासोबत चांगला. हा बघ फोटो काढतोय साहेब.
माझं तोंड.
सुजल्यासारखं आहे. मार खाल्ला का गुटखा खाल्ला? ते बोल ना, कुठे जायचं आता आपल्याला?
चल ना भाई.
हा चल चल, इथे आपल्याला फेमस व्हिडिओ काढायचे ना. काय थांबा आता जरा, काय डिस्कस चालू आहे, कोणा कुठे काय सोडायचं, मग पुढचं बघ. उचल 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 साहिल.
ए ऐक ना, हँडल मार ना यार, हँडल मार.
काय रे, उचल उचल,
कंधे पे ऐसा ले बोलता वैसा ले बोलता.
आरामात उचल.
गिरा मत गिरा मत. हेलो
हा बोल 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 गणपती बाप्पा.
मैं अभी भी
हा सही आहे, सही आहे, सही आहे.
नहीं, ऐसा में गिर जाएगा.
भाई लोक, ते पब्लिक सगळे गेलेले आता. आणि आता साहिल मला नाही कुठेतरी घेऊन जाणार, नीट सांगत नाही मला. डीजेचं काय, डीजेचं काय ते विसर्जन काहीतरी short आहे नाही का. थोडा ब्लॉग आता चेंज झालेला आहे. आणि त्या आपल्या गँग दीक्षा आणि निशा आता घरी गेलेली आहे. तर बघू आता पुढचा काय प्लॅन आहे, साहिल आपल्याला सांगेल आता. तोपर्यंत स्टे ट्यून, अजून ब्लॉग थोडा मजेदार होणार आहे. आबा आपला जय जय आहे कर.
हाय भाई, बस क्या मेरी ये भी ब्लॉग नहीं देखेगा.
तू देखते का नाही ब्लॉग? हट, सबस्क्राईब किया, सबस्क्राईब किया.
सब्सक्राइब लाइक सब चल रहा है भाई की.
सेटअप आता इथे थोडंसं नाही का ते काय काय बोला भाई, काम चालू आहे, काम आता. जय भाईची काय पहचान. सेटअप बिटअप ठेवलेला, अजून सेटअप ठेवायचा बाकी आहे.
वो आगे दिखा भाई, सेटानी सेटानी दिखा, सेटानी हाय ब्लॉग बन रहा है.
<laughs> आता ब्लॉग सगळ्यांना दाखवतोय तो. बाय लोक सारखी निशायना कॉल करते, तर हिचा कॉल उचलून बघतो. बाय लोक, साहिलच्या इथून मी आता आलेलो आहे एअरपोर्ट कॉलनीमध्ये. इथे ना साहिलचा सेटअप लावायचा होता, त्यासाठी आलो होतो इकडे. इथे डीजेचा शो आहे आता साऊंडचा, त्यासाठी मी इथे आलो होतो. बघू आता सीन काय. साहिल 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 इथे चुपचाप म्हणजे सेटअप लावतोय, मी दाखवतो तुम्हाला, थांबा. साहिल लावतोय ते सेटअप. साहिल कुठे? हा बघा, हा साहिल आहे, हा साहिल सेटअप लावतोय. आता इथे थोड्या वेळातच दनाक ददन दनाक ददन वाजणार आहे. बघू आता, हे तर दाखवू शकत नाही, नाही तर कॉपीराईट येऊन जाईल माझ्यावरती यूट्यूबकडून. बघू पुढचा सीन काय आहे, भेटू मग आपण. चला.
भाई लोक आता साहिल सोबत चाललोय दुसऱ्या कुठे कुठे चाललोय,
स्टँड के साथ बडा कपलिंग बेच बोल.
दुसरा इथे वाजवाय चाललोय आता. एका इथे सेटअप केला, तुम्ही बघितलंच आहे. बघू आता रनिंग मध्ये घेतो फटफट, ट्रिपली मारते भाई. साहिल देख, साहिल देख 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 कैसा हसरा आहे देख भाई.
हे काय
आता आम्ही तिथून डायरेक्ट कुठे रे, किधर से आहे आपण अभी? हा चकालाचे एअरपोर्ट रोडवरून आपण इथे डायरेक्ट आता कुर्ल्याला आलेलो आहे. दुसऱ्या ऑर्डरला शुक्रांच्या इथे. आता बघू, आता चाललोय आतमध्ये, बघू आता काय सीन काय नाही. थोडं सेटअप बिटअप लावायचा आहे भाई. फटे फटे माझ्या फुल नाचाय बिचायचा. बघू आता जाऊ आतमध्ये. सांगितलं होतं आतमध्ये एंट्री मारलेली शुक्रांमध्ये. काय थोडा पहिला बर्थडे काय छोटा पोराचा. तर तुम्हाला मी थोडं डेकोरेशन दाखवतो आणि आपला बाईचा सेटअप पण चालू आहे ते पण दाखवतो मी जरा. हे बघा, असं काहीतरी बर्थडे डेकोरेशन आहे. I think so first birthday. आणि इथे थोडं सेटिंग चालू आहे आपली. साहिल भाई मचावतो इकडे. बघू बाकीचं जे पण दुसरं असेल मी ते नंतर दाखवतो, तो पण स्टे ट्यून. मचव आपण, थांबा जरा.
और तुम बड़े अच्छे लगते, ये धरती ये नदियाँ ये रहना और तुम, हम तुम कितने।
हॅलो, तर भाई दुसरा बिसरा ऑर्डर पण वाजून झाला, लय टाइम झालेला. आता सर्व सामान विमान पण पोहोचवले आणि आपलं सर्व साहिल भाई पण बसलेला आहे. काय बोलतो साहिल भाई, काय सीन?
मस्त. आता बाई लोक पब्लिक काय सीन आहे माहिती आहे, आज लय थकलंय आम्ही लोक, लय जाम झाले. फक्त आता जेवण करून झोपायचं, नाही तर झोप पण नाही भेटणार आहे मला तर वाटते. कारण माझ्या कल उद्या आहे ना घरचा म्हणजे गणपती आहे माझ्या घरी, तर सत्यनारायणचं पूजा करणार आहे. तर सत्यनारायणचं पूजा करणार तर दादरला आम्ही लोक आता जाणार आहे.
हा भाई, तर आम्ही लोक आता एवढं थकून पण
बघू आता जाणार आहे दादरला.
दादरला आम्ही जाणार आहे सामान आणायला.
तर पब्लिक
तर बघू आता का.
तुम्ही येणार आहे तर या.
<laughs> मी काय बोलतोय, ब्लॉग कसा वाटला तो सांगा, लाईक कमेंट शेअर करा आणि पब्लिकपर्यंत अजून पोहोचवा. आणि एवढंच बोलेल, येड बघाव.